लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे नैनाला आबा आणि अद्वैत कलावरती हे असं नोकरासारखं तिच्यावरती आदेश सोडायचे नाही हा तिला कडक इशारा देणार असतात. आणि ही नैना आता सगळ्यांच्या समोर तमाशा करत असते की मला भूक लागली होती, किनोवा खायचं होतं, कलाने मला आश्वासन दिलं होतं, मग ती गेलीच कशी. आणि या सगळ्यामध्ये सरोज आणि रोहिणी हे चक्क नैनाची साथ देत असतात की हो मग नाही कलाने कसं काय आश्वासन दिलं हे असं बोलून. मग आबा चिडतात आणि आबा म्हणतात हे बघा ती घरी आली ना की आपण तिच्याशी बोलूया, ती काही मजा मारायला गेली नाही आहे हे 100% आहे, ती मजा मारणाऱ्यातली मुलगीच नाही आहे, तिचं सगळं आयुष्य घरासाठीच वाहिलेलं असतं, याआधी माहेरचं करत होती आता सासरचं, त्यामुळे घरात बसून मजा करणाऱ्यांनी आणि चटकदार खाणाऱ्यांनी तिच्याबद्दल बोलण्याची काही गरज नाही आहे, तिला येऊ दे आणि त्यानंतर बोलूया आपण. उगाचच कलावरती आग पाखड करून तिच्यावरती उगाच आरोप करणं हे थांबवा असं म्हणत आबा कलाची वाट पाहत असतात. अद्वैत सुद्धा विचार करतो खरंच आई बोलते ते खरं आहे का, म्हणजे ही खरंच मुलगी इतकी बेजबाबदार आहे का. यावरती रोहिणी म्हणते बाद झालं हा, सारखं सारखं आबा तुम्ही तिची बाजू घेऊ नका आणि सारखं सारखं तिला प्रोटेक्ट करू नका. नैना ही तिची फक्त काही जाऊ नाहीये तर तिची मोठी बहीण पण आहे. आबा म्हणतात मोठी बहीण माहेरी, इकडे ना ती तिची धाकटी जाऊ आहे. खरं तर या सगळ्यामध्ये कलाचा अधिकार मोठा आहे पण ती बिचारी तिचा अधिकार दाखवत नाही, ती बिचारी काही बोलत नाही. या सगळ्यामुळे तुम्ही जर का तिचा फायदा घेणार असाल ना तर मी ते अजिबात सहन करणार नाही, ते मला सहनच होणार नाहीये असं म्हणत आबांनी आता सडेतोड इशारा दिल्यावरती अद्वैत विचार करतो काय झालं असेल. अद्वैतला एकीकडे काळजीसुद्धा वाटते आणि एकीकडे राग पण आलेला असतो. आणि सरोज मात्र नैनाच्या बरोबरीने कलाच्या विरोधात बोलत असते. ही सरोज तिला माहीत नसतं की याच नैनाने आपल्या मुलाला धोका दिलाय आणि कलासारखी सून पदरी पडले हे तिला काही मान्यच नसतं किंवा तिला त्याची किंमतच नसते. त्याच वेळेला आता मात्र कला घरी येते. हा सगळा प्रकार चालू असताना कला घरी येते, हातामध्ये सामानाची बॅग आणि ती रडतच घरी येते. यावरती सरोज म्हणते विचार अद्वैत कुठे गेली होती ही, पण कला काही बोलण्याच्या मनस्थितीत नसते, ती बॅग किचनमध्ये ठेवते आणि तडक आपल्या रूममध्ये जाते. यावरती सरोज आता इकडे अद्वैतचे कान भरते, बघितलंस म्हणजे हिला मला आता उत्तर देण्याची सुद्धा काही गरज वाटत नाहीये. अद्वैत म्हणतो थांब बाई एक मिनिट, मला असं वाटतंय काहीतरी गडबड आहे. आबा म्हणतात तुम्हाला बाकी कोणाला दिसलंच नाही की ती रडत वरती गेली, काहीतरी घडलं असेल ना ज्यामुळे ती रडत वरती गेले, पण तुम्हाला कोणाला काही त्याचं पडलेलंच नाहीये. जा अद्वैत तू तरी जा, बायको आहे ना तुझी.
जाऊन बघ जा का रडते ते. मग मात्र कलावरती येते. कलावरती आल्यावरती इकडे आता त्याच वेळेला अद्वैत म्हणतो काय झालं? मग मात्र आता कला रडतच असते. अद्वैत म्हणतो बोल. कला सांगते काही नाही, माझ्या आईबाबांना हे अशी वेळ आलेली आहे, नैनाताईमुळे हे सगळं घडलंय. नैनाताईने खोट्या लग्नाचा बनाव रचला आणि त्यामुळे आईने ते घर गहाण टाकलं, आईने घर गहाण टाकलं आणि आज त्याचा परिणाम म्हणजे आमच्या घरावरती खूप मोठं खूप मोठं संकट आलंय. या सगळ्यामध्ये आमच्या घरामधलं सगळं दावाला लागले, पणाला लागलेलं आहे. म्हणजे आता काय घडलंय असं अद्वैतने विचारलं असता कला घडलेला सगळा प्रकार सांगते आणि मग मात्र आमच्या घराचे हप्ते थकलेत, घरावरती कर्ज काढले हे अद्वैतला सांगते. एका पॉइंटला अद्वैत बोलतो खरा की हे सगळं खरं आहे ना, तर तुमच्या आई वडिलांनी मला फसवलं ना, फसवलं ना म्हणून हे सगळं होतंय, म्हणून त्यांची ही अवस्था घडती आहे असं म्हणत मग मात्र अद्वैत सांगतो की माझी फसवणूक केल्यामुळे त्यांच्यावरती ही वेळ आलेली आहे. कला म्हणते तुला काहीच वाटत नाही का बोलायला? म्हणजे कसं आहे ना, माझे आई वडील चुकले म्हणजे आई चुकली, वडिलांनी माझ्या काहीच केलेलं नाहीये, पण या सगळ्यामध्ये नैनाताईने हे सगळं केलेलं आहे, नैनाताईमुळे हे सगळं घडलेलं आहे असं म्हटल्यावरती अद्वैतला थोडंसं लाज वाटते की आपण हिला कसं काय असं बोलू शकतो. त्यावरती कला म्हणते पुन्हा न माझ्या आई वडिलांबद्दल बोलताना जरा जपून बोलत जा, कारण चूक आहे ना ही चूक माणसाकडून होते, पण ते माझे आई वडील आहेत, त्यांनी मुलांच्या भल्यासाठी जे वाटलं ते केलं, भले ते चुकले असतील. अद्वैतला थोडंसं ऑकवर्ड वाटतं. त्यानंतर अद्वैत पुन्हा एकदा खाली येतो आणि तो म्हणतो खरं सांगू का तर नैना तू इतका आरडाओरडा करायची काही गरजच नाहीये, कारण हे सगळं घडतंय ना तुझ्यामुळेच घडतंय. यावरती सरोज म्हणते असं काय तुला बायकोने पठ्ठी पडवली रे की वरती जाऊन लगेच तू बदललास, म्हणजे लगेच तू बदलून आलास आणि या सगळ्यामध्ये विचार करतोयस की काय घडलं आणि नैनाला दोष देतोयस. त्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो आत्या तुला खरंच माहिती नाहीये, आत्या तुला माहिती नाहीये काय घडलंय असं म्हणत आज न तिच्या घरी गेली होती, तिच्या घरी गेली होती याचं कारण नैना. सरोज म्हणते काय मतलब काय, उलट तिने सरोज इकडे आता माझं सरोज वहिनीने सांगितलेलं वचन मोडले, सरोज वहिनीने सांगितलेलं की घरी जायचं नाही म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो आत्या उगाच आगीत तेल ओतू नकोस, नैनाला विचार काय घडलंय ते. नैना म्हणते माझा काय संबंध, एक मिनिट, माझा काय संबंध आहे, मी घरी गेले का? आणि तसं माझ्यावरती कोणती पाबंदी पण नाहीये, मला नाही कोणी सांगितले घरी जायचं नाहीये, तरी सुद्धा मी घरी गेले का? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो तेच तर दुःख आहे ना, अगं तू जे खोटं हे सगळं काढून लग्नाचं नाटक केलंस ना त्यासाठी तुझ्या आईने सगळं घर गहाण टाकलं होतं आणि ते घर गहाण टाकल्यामुळे आता त्याचे हप्ते थकलेत, हप्ते थकल्यामुळे मग मात्र घरावरती जप्ती आलेली आहे आणि या जप्तीमध्ये जर का हप्ते भरले नाहीत तर सगळं घरात निघून जाणार आणि यासाठी तुझे बाबा हमाली करतायत असं म्हणत अद्वैतने खूप मोठा स्फोट केल्यावरती आबा म्हणतात काय, यावरती अद्वैत म्हणतो हो. आणि ज्या वेळेला कलाने सामान खरेदी करून तिच्या बाबांना हमाली करताना पाहिलं ना, त्यावेळेला त्यांचा पाठलाग करून घरी घेऊन गेली. घरी घेऊन गेली आणि त्याच वेळेला तिला हे सगळं कळलं. रोहिणीला हे ऑलरेडी माहिती असतं. रोहिणी खूप खुश होते आणि म्हणते कसं आहे ना, या सगळ्यामध्ये त्यांनी जो चुकीचा प्रकार केलाय ना त्यामुळेच हे घडलंय, त्यांचीच चूक त्यांना भोले, ह्यात आपलं काय दोष आहे, आपण काय हे सगळं सफर करायचं. अद्वैत म्हणतो आत्या तुला कोण या सगळ्यामध्ये सफर करायला सांगते, तुला या सगळ्यामध्ये सफर करायला कुणीच सांगत नाहीये, पण या नैनाला अजिबात अधिकार नाहीये ओरडून बोलायचा. एक तर कला ह्या घरची नोकर नाहीये, दुसरं म्हणजे तिने ह्या घरच्या जबाबदाऱ्या स्वखुशीने घेतलेल्या आहेत, तिच्यावरती कोणतंही बंधन नाहीये की तिला नोकरासारखं वागावं, ती कुठे चालली ती कुठे नाही, या सगळ्यामध्ये तिला तुम्ही जाब विचारावा हे अजिबात योग्य नाहीये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती गेली होती तिच्या घरची जबाबदारी सांभाळायला. जितक्या आत्मीयतेने ती इतकी जबाबदारी सांभाळते तितकंच तिचं माहेर पण तिची जबाबदारी आहे. आणि या सगळ्यामध्ये माहेरची जबाबदारी कुणामुळे ओढावलेली आहे तर या नैनामुळे. नैनाने खोट्या लग्नाचा बनाव केला, आपल्यासमोर खोटेपणा केला म्हणून तिच्या आईने कर्ज काढलं. नैना म्हणते बाद झालं, हे मला सगळेजण किती दिवस ऐकवणार आहात, आत्ता मी प्रेग्नेंट आहे तरीसुद्धा त्याचं कोणाला काही पडलेलंच नाहीये, सगळे कलाचीच बाजू घेऊन मला बोलतायत असं म्हणत नैना पुन्हा आगपाखड करायला लागते. रजनी म्हणते जरा शांत हो कला, कलाच्या वतीने जरा विचार कर, अगं ते तुझे पण आई बाबा आहेत ना, तिला इतकं दुःख झालंय, ती रडत घरी आली पण तुझ्या चेहऱ्यावरती एकही लवलेश नाहीये. यावरती आता मात्र नैना म्हणते रजनी काकी तुम्ही सुद्धा मला हे सगळं बोलणार असं म्हणत ती चिडते. आबा म्हणतात मग तुला बोलणार नाही तर काय, तू चुकलंस तर कोणीही तुला बोलू शकतं, कलाला पण तुला बोलायचा अधिकार आहे पण तुला अधिकार नाहीये, या घरची सगळ्यात छोटी सून आहेस तू आणि तरी सुद्धा तिला बोलतेस, हे बघ खबरदार, तुझ्यामुळे तुझ्या घरच्यांच्यावरती हे संकट ओढावलंय आणि तू तिच्यावरती बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. या सगळ्यामध्ये जर का पुन्हा कलाला नोकरासारखं वागवलंच ना तर गाठ माझ्याशी आहे. आणि आत्ता पण ती जी आले ना ती तिचा चांगुलपणा आहे, तिने तुला एकही शब्द बोलली नाही, हा तिचा चांगुलपणा आहे. आणि या सगळ्यामध्ये ती ना कधीच कोणाला काही बोलत नाही, हा तिचा चांगुलपणा आहे. पण त्या चांगुलपणाचा कोणी गैरफायदा घेतला तर मला चालणार नाही. आणि सरोज आणि आता रोहिणी, तुम्हाला दोघींना पण कळत नाही का, तुम्हाला दोघींना सुद्धा समजत नाही का की या सगळ्यामध्ये कोण चूक कोण बरोबर, घरची मान मर्यादा कोण सांभाळते, घरचं सगळं आत्मीयतेने कोण करते आणि कोण फक्त नाटकीपणा करते हे तुम्हाला कळत नसेल तर मात्र हे सगळं फुकट आहे. असं म्हटल्यावरती इकडे कला रडतच घरी येते आणि नैनाताई तुला खरंच काही वाटत नाहीये का आई वडिलांबद्दल, आज तुझ्यामुळे आई बाबांवरती ही वेळ ओढावलेली आहे, तू त्या लग्नाचा खोटं नाटक केलं नसतंस तर आज चांदेकरांना सुद्धा तू फसवलं नसतंस तर ही वेळ ना त्यांच्यामध्ये आलीच नसती. त्यावरती आता मात्र इकडे कलाने सुद्धा नैनाला चांगलंच फटकारलेलं असतं आणि आता कला का उशिरा आली हे सत आबांच्या समोर आलेलं आहे, अद्वैतच्या समोर आलेलं आहे. अद्वैतला आपण कलाला मारलेल्या टोमण्याची सुद्धा जाणीव झालेली आहे आणि या सगळ्यामुळे अद्वैत आणि आबा हे खूप मोठा निर्णय घेतणार आहेत. अद्वैत आणि आबा यांच्या निर्णयामुळे कलाचं आयुष्य तर बदलणार आहे, पण खऱ्यांचं पण आयुष्य बदलणार आहे. आता अद्वैत आणि आबा असा काय निर्णय घेणार ज्याच्यामुळे खरे आणि कला यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून जाईल, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.